आज तुम्ही पाहणी करताय, नेमकं कुठल्या स्टेजला आहे का?
आपण साधारण 1.5 वर्षापूर्वी इथे आलो होतो.
Camera camera.
आपल्याला आठवत असेल, साधारण ऑगस्ट महिन्यात आलो होतो, बरोबर?
हां हां.
साधारण ऑगस्ट 2023ला आपण आलो होतो आणि आपण बघितलं होतं की शेजारी घाटणे बॅरेज आहे आणि ह्या लोकेशनवरती सगळं पाणी होतं आणि पाणी काढायला डिवॉटरिंगला प्रचंड त्रास होत होता, आपल्याला आठवत असेल. आणि अतिशय युद्ध पातळीवरती गेले 1.5 वर्ष काम चालू आहे आणि आता काय परिस्थिती आपण बघू शकता. एकदम वरचा स्लॅब जो आहे तो आता राहिला आहे. तो स्लॅब झाल्यानंतर साधारण एक महिन्याभरामध्ये मग मेकॅनिकलकडे हे सगळं स्ट्रक्चर दिलं जाईल आणि मग पंप हाऊसचं काम जे आहे ते परत एकदा युद्ध पातळीवरती होईल. इथनं पाणी उचलून आपल्याला माहिती आहे की 2 टप्पे 3 टप्पे करत करत ते पुढे तुळजापूर तालुक्यात येणार आहे आणि टप्प्याटप्प्याने रामदऱ्यामध्ये आपल्या घाटणे बॅरेजमधलं उचललेलं पाणी जे आहे भोयऱ्यात पंप हाऊसच्या माध्यमातून ते पुढे आपल्या रामदऱ्यामध्ये येणार आहे. रामदऱ्यात आलेलं पाणी जे आहे ते पुढे तुळजापूर तालुका, नंतर उमरगा लोहारा तिकडे नेण्याचं देखील नियोजन जे आहे ते आता चालू आहे. लवकरच त्याच्या बाबतीत देखील निर्णय होतील आणि त्याचे टेंडरिंग होईल. पण महत्त्वाची बाब ही आहे की गेल्या 1.5 वर्षात प्रचंड प्रगती झाली आहे. अनेक अडचणी होत्या, पाण्याचं तर मी सांगितलं, बाकीच्या बऱ्याच अडचणी होत्या, परंतु त्या सर्व बाबींवरती मात करत आपले सर्व जलसंपदाचे जे अधिकारी आहेत, इंजिनियर्स आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे हे काम करणारे जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांचे सहकारी असतील, त्यांनी सगळ्यांनी अतिशय मन लावून हे काम केलं, अडचणींवरती मात केली, त्याच्यामुळे काम इथपर्यंत पोचलं आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी हे धाराशिवला मराठवाड्यात आणण्याचं आपलं स्वप्न जे आहे ते यावर्षीच पूर्ण होणार आहे. जेवढ्या लवकर काम पूर्ण होईल, चाचणी सुरू होईल आणि पाणी इथनं उचलून आपल्याला मराठवाड्यात आपल्या तुळजापूरमध्ये नेता येईल. मी सर्व जे संबंधित अधिकारी आहेत सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि हे स्वप्न आपलं पूर्ण होतं आहे त्याचं सगळ्यात महत्त्वाचं जर कारण कुठलं असेल तर आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जे या विषयाकडे पूर्ण लक्ष दिलं. आपलं